देशाचं वातावरण बदललेलं आहे. आपण पाहतोय की 400 पारचा नारा देणारे आता गल्ली बोळातल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याला फोडून बीजेपीमध्ये घेऊन चाललेले आहेत. एवढी वाईट वेळ भारतीय जनता पक्षावरती सध्या आलेली आहे. या देशामध्ये परवाचं हंडोरे साहेब, परवा नरेंद्र मोदी साहेब असं म्हणाले, परवाची क्लिप आहे, ते भाषणात असं म्हणाले की संविधान समितीमध्ये, घटना निर्मिती करणाऱ्या घटना समितीमध्ये 80% लोक हे सनातनी होते. असा जावाई शोध नरेंद्र मोदी यांनी लावला आणि त्यांचं अज्ञान देशाच्या समोर ठेवलं आणि या देशातलं संविधान त्यांना किती बोचतंय हे त्यामधनं दिसतं. बांधवांनो, आपण गेले 2 महिने झालं पाहतोय, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी या जाहिराती चाललेल्या आहेत. पण या देशामध्ये तुम्हाला जगण्याची गॅरंटी, माणूस म्हणून उभा राहण्याची गॅरंटी, या देशामध्ये समतेनं वागण्याची गॅरंटी, या देशामध्ये जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, राष्ट्र, लिंग याच्या भेदाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला या देशाचा नागरिक म्हणून जगण्याची गॅरंटी फक्त आणि फक्त भारताचं संविधानच देतं, बाकी कुणी देत नाही, हे आपण अगोदर लक्षात घेतलं पाहिजे.